हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आज तुम्हाला धैर्य दिसतोय, तर धैर्यला मी घेऊन माझ्या मम्मीकडे चालली आहे. त्याचं आता मे महिन्याची सुट्टी पडली आहे, त्याचं समर कॅम्प पण झालं आहे आणि आमची साईबाबाची पालखी खूप काही होतं, त्याच्यामुळे त्याला घेऊन जाता आलं नाही. मला बोलत होता की मला लवकर जायचं आहे आईकडे राहायला, पण मी बोलली जरा थांब, खूप लग्न पण आहेत, पण नाही, साहेबांना जायचंच आहे. तर मी त्याला आता सोडून येणार आहे. नंतर बघू हा राहतोय का. राहशील धैर्य माझ्याशिवाय? राहशील? राहील बोलतोय, तर बघू राहतोय. मी ॲक्च्युली 2-3 दिवसांनी जाणार आहे, कारण लग्न आहेत घरामध्ये, म्हणजे नातेवाईकांची. तर लग्न झाल्यानंतर मग मीही जाणार आहे. तर चला, धैर्याला घरी सोडेपर्यंत आपण कंटिन्यू राहूया. तर धैर्याला आईकडे राहायचंय. तर बघा, आईकडे राहायचं ना तुला? तू घरी राहा ना थोडं, आता जाऊ बॅग. हा चालेल. त्याचं असं आहे का, त्याला मला बघतो तुम्हाला सोडून ये, नंतर तू ये. तर ठीक आहे, चालेल. तर चला, आता आम्ही रिक्षेत आहोत. नंतर आताच रिक्षेतनं उतरलोय आणि आता चाललोय ट्रेनची तिकीट घ्यायला. धैर्य, काय वाटतं तुला? आईकडे चाललाय, मजा करणार? तुला आठवण नाही येणार आमची? येणार, येणार ना? तर चला, तिकीट काढते. चाललाय बघा कसा, एका हातात बॅग, एका हातात बॅग. गर्दी आहे. धैर्य, त्या साईडला, एका साईडला जा.
कुठं ना ते मला.
कुठे बघू, थांब. तिकीट काढून झाले, आता ट्रेनची वाट बघतोय. ट्रेन येते कधी बघूया. खूप एकतर सामान आहे ओझ, माझी बॅग, त्याचे कपडे, म्हणजे दोघांचेही कपडे घेतलेत एकाच बॅगेत. त्याच्या धैर्याचा खाऊ, डीमार्टचा धैर्याचा खाऊ, एवढा खाऊ घेतलाय का जसं काय, एवढं ऊन पण आहे.
खाऊ इतका घेतलाय धैर्याने का जसं काय आई देणारच नाही त्याला खायला. तर चला ट्रेनमध्ये बसल्यावर तुम्हाला भेटते. ट्रेन येते का बघू.
आहे. आपला प्रवास सुखाचा होवो हीच आमची शुभेच्छा.
धैर्य वैतागलाय, त्याला तिथून ते इथपर्यंत मी चालत आणलं म्हणून चिडलाय.
प्लॅटफॉर्म क्रमांक 9 11 वाजून 20 मिनिटांचे हार्बर लाईनवरून वाशीला जाणारी ही लोकल रद्द करण्यात आली आहे.
धैर्य
प्लॅटफॉर्म क्रमांक 9 से 11 बजकर 3 हार्बर लाइन से वाशी जाने वाली
काल आली, मग एवढा हसून का बोलते? हस ना अजून जोरात.
असुविधा के लिए local platform number 9 at 11 hours 20
हा मगाचपासून येते ना ट्रेन
via Harbour Line
आता.
platform क्रमांक 6 11 वाजून 7
धैर्य थांब.
8 पर आई हुई लोकल 12:12 की टिटवाळा जाने वाली धीमी लोकल है.
धैर्य थांब. फायनली आम्ही उतरलो आहोत,
प्लॅटफॉर्म क्रमांक 8 वर आलेली लोकल 12 वाजून 12 मिनिटांची टिटवाळ्याला जाणारी धीमी लोकल.
आहे ना? खूप गर्दी होती ट्रेनला आणि आता ऊन पण आहे, त्याच्यात या बॅगा. तर आता बघतो टॅक्सी भेटते का. टॅक्सी लवकर भेटली तर बरी आहे ना धैर्य. हे डोंगर चढा, डोंगरावरती एवढे सगळे. हो धैर्य, हा धैर्य ना एक फक्त खाऊची स्वतःची बॅग घेतली स्वतःकडे आणि ओजी मला सांभाळायला दिली ना धैर्य. टॅक्सी बघू चल, खूप ऊन आहे बापरे. आणि आता हा एक ओझा, ही बॅग आहेत, ह्याचे बुक्स आहेत धैर्याचे. आणि जेवायला तर झालंच आहे. आणि धैर्याला तर थोडा वेळ बॅग घे ना. दादर स्टेशनलाही नेहमीची गर्दी असतेच असते, कधी खाली नसतच.
फायनली ॲक्च्युली टॅक्सी भेटत नाही आहे. बॅगेमध्ये गॉगल होता पण काढायला खूप कंटाळा आले, पण आता खूप ऊन लागतंय त्याच्यामुळे काढावा लागतो. आणि धैर्याला मी आता विकत घेतलाय. धैर्य धैर्य काय घालत नाही, धैर्याला खूप लाज वाटते. सो घ्यायचं तुला धैर्याचा गॉगल बघा, आ आ धैर्य बघा. बघू टॅक्सी भेटे का. इथे टॅक्सी भेटताना जाम प्रॉब्लेम असतो, टॅक्सीच भेटत नाही. हे आहे असं दादर मार्केट आणि हा कबूतरखाना, कधीतरी व्हिडिओ करेन. फायनली टॅक्सी भेटली आहे. धैर्याचं चाललंय का बघा. हा ठेव, त्याला जागा नाही होते. बॅगेंचा ओझा आणि टॅक्सी भेटली आता. जाम गरमी आहे, जाम. थोडा वेळ घरी जाईन, रेस्ट करेन आणि मग नंतर निघेन. डेंजर ऊन आहे, सारखं बोलते ऊन आहे ऊन आहे, कारण नेहमी गाडीने प्रवास होतो कारने, पण ट्रेनचा प्रवास. चलो घरी जाईन तर तुम्हाला भेटते. हे आमचं सासमिरा कॉलेज, हा पेट्रोल पंप. आणि फायनली मी आता पोचली आहे. आणि भैया यहाँ पे रुको. आली तर चला उतरूया. कितना हो गया भैया?
62, 62.
धैर्याची तर खुशी बघा, 62 62. फायनली लिफ्ट आली का? चलो ठेव. हा घे, पकडलं मी आज. चलो चल यार, काय नाही राहिलं ये. हो गो बाई, बॅट पटत.
खूप दमलोय. जा पहिले कपडे काढ, चेंज कर, हातपाय धु आणि मग तोंड धु. फायनली आम्ही आलो आहोत. चल धैर्य बा. हाय वहिनी, हॅलो. ही आमची वहिनी आहे. समोरचं घर आणि आमच्या आईचं घर. धैर्य बॅग तर काढ. आणि आईच्या मिरच्या साफ करणं चालू आहे, मसाला करते. हाय.
या मसाला करायला या.
फायनली हा पोचलोय. सुकून.
Welcome welcome.
आपल्या घरी माहेरी आल्यावर असंच असतं आराम. पण मी आता काय, मी आता ह्याला सोडेन आणि मी जाणार आणि 2-3 दिवसांनी मी येणार आहे. तर धैर्य आता बाबा, धैर्य बघा केवढा खुश झालाय. मगातपासून थोबडा त्याचा बघायला पाहिजे होता, तोंड बघा त्याचं. हा धैर्य, मग धैर्य आता जा चेंज कर.
व्हिडिओ शूट करत होती तुझ्याकडे येऊन. ये काय नाही तिला.
हाय धैर्याचा फ्रेंड.
अगं तिने
आ असू दे, ही आमची वहिनी आहे. दादा कुठे आहे?
ऑफिस.
हाय कर.
हाय.
<laughs> श्री आता धैर्याबरोबर खेळायला आहेच, त्यामुळे मला काही टेन्शन नाही.
ह्याच्यात तरी ह्याच्यात कचरा निघाला बघ.
तर चला हात फ्रेश होते आणि मग नंतर भेटते. आईने काय बनवलंय बघते. फायनली आईने जेवण बनवलंय, पनीर भुर्जी, बटाट्याची कापं धैर्याला आवडतात म्हणून, आणि घरी पापड केलेत. मी पण बनवले. आई मला बनवून दे, देशील ना? मी आल्यावर आई मला पापड बनवून देणार आहे. आणि आता मी जेवते, थोड्या वेळाने आराम करेन आणि मग घरी जायला निघेन, तेव्हा तुम्हाला भेटते. धैर्य बघा, बाबा बाबा धैर्याची खुशी बघा. <laughs> आता धैर्य पोट भरून जेवशील ना?
म्हणजे तुम्ही ट्रेन मध्ये पण व्हिडिओ काढता?
आता झोपून उठली, फ्रेश झाली आहे, आता मी निघते. आणि
रडतोय का? धैर्य रडतोय, त्याची मम्मी चालली म्हणून.
धैर्याचं आता
धैर्य रडतोय कारण की त्याची मम्मी चालली.
धैर्य रडेल, धैर्य काय नाही रडत, ते बघ किती खुश आहे. हा धैर्याचं आता खेळायला जायचा टाइम झालाय आणि 3:45 झाले. मला पण ट्रेनला गर्दी भेटेल, तर मी निघते.
चल जाऊ.
सगळे डॉट चारला येतात डॉट.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चारच्या पहिले कधीच नाही कोण. बाय.